नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी लॉटरी निघणार, तुम्हाला लवकरच मिळतील दोन लाख रुपयाहून अधिक. जाणून घ्या सविस्तर व्हिडिओ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना काळजी करायला फारसा वेळ उरलेला नाही, कारण सरकार लवकरच तिजोरी उघडणार आहे. सरकार लवकरच कोणत्याही दिवशी प्रलंबित डीए थकबाकीचे पैसे खात्यात जमा करणार आहे. ही एक मोठी भेट असेल. याशिवाय सरकार फिटमेंट दरामध्ये लक्षणीय वाढ करण्याची घोषणा करू शकते. असे झाले तर हे वर्ष केकवर आयसिंग सारखे होईल. एक कोटीहून अधिक कुटुंबांना याचा फायदा होण्याची शक्यता आहे. प्रत्येकजण याचा आनंद घेणार आहे, ज्यामुळे लोकांना मोठा फायदा होईल. सरकारने याची अधिकृत घोषणा केलेली नाही, परंतु मीडिया रिपोर्ट्समध्ये असा दावा के करत आहेत की लवकरच होईल, जे प्रत्येकासाठी बूस्टर डोस सारखे असेल. रखडलेल्या डीए थकबाकीबाबत चांगली बातमी. केंद्रातील मोदी सरकार लवकरच प्रलंबित डीए थकबाकीबाबत धक्कादायक निर्णय घेऊ शकते, ज्यामुळे सर्वांना आनंद होईल अशी अपेक्षा आहे. सरकार अठरा महिन्याची प्रलंबित डीए थकबाकी रक्कम जमा करेल, ज्यामुळे बंपर फायदे मिळतील. उच्चस्तरीय कर्मचाऱ्यांच्या खात्यात सुमारे दोन लाख अठरा हजार रुपये येणे शक्य आहे. ही एक मोठी भेट असेल. खरं तर कोरोना विषाणू संसर्गाच्या काळात मोदी सरकार एक जानेवारी दोन हजार वीस ते तीस जून दोन हजार एकवीस या कालावधीत डीए थकबाकीचे पैसे पाठवू शकले नाही. त्यानंतर कर्मचारी सातत्याने मागणी करत आहेत. आता सरकार लवकरच याला मंजुरी देण्याचा निर्णय घेऊ शकते, जे मोठ्या भेटवस्तूसारखे असेल असे दिसते. लोकसभा निवडणुकीनंतर हे पैसे खात्यात येऊ शकतात. फिटमेंट फॅक्टर देखील वाढेल. केंद्र सरकारला आता लवकरच फिटमेंट फॅक्टर वाढवणे शक्य होणार असून ही मोठी भेट असेल. सरकार फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट साठ पट वरून तीन पॉईंट शून्य पट वाढवू शकते, जे प्रत्येकासाठी बूस्टर डोस सिद्ध होईल. अनेक लाख कुटुंबांना याचा फायदा होईल असा विश्वास आहे, जे एखाद्या मोठ्या भेटवस्तूपेक्षा कमी नाही. यामुळे मूळ वेतनात बंपर वाढ होणार आहे. धन्यवाद.